नमस्कार, आपण आलेलो आहोत हांडेवाडी येथे एका अनोख्या कलाकाराला भेटण्यासाठी. त्यांचं नाव आहे सुजल सुनील हांडे, हांडेवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे. हे जे मागे राम मंदिर पाहत आहात, या बारावीच्या विद्यार्थ्याने ते तयार केलेले आहे. मागील वर्षी कोणत्या प्रकारचा देखावा त्यांनी तयार केला होता किंवा कुठलेही माप न घेता कशा प्रकारे बुद्धिकौशल्याच्या जोरावर मंदिर तयार केलं जातं ते आता आपण सुजल यांच्याकडून ऐकून घेऊया.
माझं नाव सुजल सुनील हांडे. माझी आत्ता बारावी झाली आहे आणि मी हे मंदिर अशा प्रकारे तयार केले. असे डिझाईन बिझाईन नाही काढली कुठं, डोक्यामध्येच ठेवलं होतं की हे मंदिर बनवायचं आहे. आणि त्याच्या मग डोक्याला प्लावड आणि ते आणले, लाकूड आणले, त्याच्यावर माप माप घेतले सगळे आणि लागलो तयारीला. आणि मला जवळ तीन महिने लागले करायला आणि आत्ता हे पूर्ण झाले आहे. साधारणतः खर्च त्याला तीस हजार आला आहे, कारण पूर्ण लाकडामध्ये काम आहे आणि बारीक डिटेलिंग पण केले आहे. जसं की मागल्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये दगडूशेठला राम मंदिर जिथे राम मंदिर केले होते दगडूशेठनी, ते मी दगडूशेठचेच इन्स्पिरेशन घेऊन आहे ना दगडूशेठचाच गणपती बसवला आहे आणि राम मंदिर केलं आहे. कारण मला ती थीम बदलायची नव्हती, जशी दगडूशेठची होती तशीच ठेवायची होती. आणि कलर आणि ते ते जसे राम मंदिरला होते ना पुणे दगडूशेठला तसंच मी केले आहे. ते कलर बनवलेलं आहे, ते पेंटमध्ये व्हाईट पेंटमध्ये ते कलर मिक्स करून बनवले आहे. डिटेलिंग पण केले आहे पूर्ण, जसे ते होते दगडूशेठला त्यांनी राम मंदिर बनवलं तसे डिटेलिंग केले आहे. झुंबर पण तसे सेम लावले आहे. आतमधून पण फार इंटिरियर केलं आहे, म्हणजे तशी फील यावी की नाही का आपण दगडूशेठच्या मंदिरात गेलो आहे राम मंदिरच्या तिथे.
साधारणतः ह्याची हाईट किती असेल?
साधारणतः याची हाईट आहे ना आठ ते नऊ फूट असेल आणि खाली पण अशी लाईन ते ना बसायची ती पण आठ नऊ व्हायची असेल.
ह्याच्यामध्ये अजून काय करायचं पुढं, करिअर काय करायचं?
भविष्यामध्ये तर इंटिरियर डिझाईन करणार आहे आणि ह्याच्यामध्ये पण करिअर बघणार आहे, डेकोरेशन अशी मंडळाला विंडळाला देता येईल असे.
तुझ्या डोक्यात असं काय की, की बाबा आपल्याला दररोज आपलं प्रोडक्ट विकलं जाईल असं तुझ्या डोक्यामध्ये काय प्रोडक्ट आहेत का?
हां, असे आपण दाखवणार म्हणजे असे, कारण एक सिजनेबल असतं ते, कारण नवरात्री पण असतात, परत घरी दि दिवाळीच्या टायमिंगला परत देवारे पण बनवतात, त्याच्यामध्ये पण बघायचे मला ते करायचे. आणि इंटिरियर डिझाईन पण करणार आहे, त्यामुळे घरातले पण हे करायचे ते इंटिरियर मला. जसं आहे मंदिर मी डोक्यात ठरवलं ना करायचं म्हणजे करायचं तर करतोच. ते थोडी परिस्थिती हालाकीची असते, थोडा वेळ लागतो, पण घरचे मम्मी पप्पा सामान आणून देतात मला आणि मी काय तयारीला लागतो. मग अशी वेळ नाही होत काय नाही होत, डायरेक्ट करतो. म्हणजे डेस्टिनेशन तेच आहे की पूर्ण मंदिर करायचं आहे आणि त्याच्याशिवाय नाही मग काही, जोपर्यंत मंदिर होत नाही तोपर्यंत नीट काय करायचं नाही, सगळं मंदिरावर लक्ष पाहिजे, नंतर बाकीच्या गोष्टींवर.
मागील वर्षी साधारणतः जे दगडूशेठ गणपतीची जी थीम बनवली होती त्या थीम पाहण्यासाठी किंवा ते मंदिर पाहण्यासाठी साधारणतः आपल्या भागातील किती लोक येऊन गेले त्याबद्दल थोडंसं सांग.
आपल्या भागातील जवळजवळ सगळ्या गावातले लोक आले होते. जवळजवळ दोन ते अडीच हजार लोक येऊन गेलेत बघून आणि खूप चांगले बोललेले की मंदिर खूप डिटेलिंग बिटेलिंग वर्क केलेलं आहे.
बरं. आणि या वर्षी आता हे जे राम मंदिर बनवलेलं आहे, काय राम मंदिर पाहण्यासाठी या वर्षी किती लोक आले दोन हजार चोवीसमध्ये?
ते पण आत्तापर्यंत दे हजार दीड हजार लोक आले असेल.
बरं. मग ह्याच्या लोक आल्यानंतर जे तुझ्या मनामध्ये चालतो विचार तर तो काय असतो मग?
काय नाही, इन्स्पिरेशन भेटते की अजून नवीन काहीतरी करा, लोकांना पाहण्याची इच्छा होती, आपण नवीन अजून नवीन ट्राय करतो मग असं लोकांना दाखवू शकतो असं काही.
अच्छा. हां हां हां. असे जे उमदे कलाकार असतात, हे उपजत गुण त्यांच्यामध्ये जे आहेत यांना खरंच खऱ्या अर्थानं टोनिंग देण्याचं काम आपण सर्वांनी केलं पाहिजे आणि त्यांना त्या प्रकारचं शिक्षण देणं गरजेचं आहे. खऱ्या अर्थानं भारतीय विद्यापीठ असेल, अभिनव कॉलेज असेल, या ठिकाणी अशा कला शिकवल्या जातात. अशा ठिकाणी जर या विद्यार्थ्यांनी जर तिथे ॲडमिशन घेतलं तर खऱ्या अर्थाने त्याला खूप मोठा प्लॅटफॉर्म त्या ठिकाणी मिळेल आणि त्याच्या मनामध्ये किंवा डोक्यामध्ये जे थीम आहेत ते थीम ज्या कुणीच पाहिलेल्या नसतील अशा थीम त्याच्या डोक्यामधून त्या बाहेर येतील आणि असंच त्याच्या कलाकृतींमधून तो इन्स्पायर होत असतो आणि त्याच्यामध्ये जे नाविन्यता येण्याचं काम जे आहे ते इन्स्पायरेशनमधून मिळत असतं. नक्कीच ह्या व्हिडिओ पहा आणि अशा विद्यार्थ्यांना नक्कीच भेट द्या. साधारणतः किती वर्ष झालं असे डेकोरेशन तुम्ही बनवताय?
साधारणतः चार वर्ष झाले असं करतो मी डेकोरेशन.
चार वर्षापूर्वी आपण किती वयाचे होता?
सोळा वर्षाचे
सोळा वर्ष म्हणजे दहावीच्या वयाचे होते.
आतमध्ये. हां,
मग ते दहावीच्या वयाचे असताना त्यावेळेस इन्स्पिरेशन कसं काय झालं की तुम्हाला बाबा मला काही ना काहीतरी बनवायचं, त्यावेळेस साधारणतः ते बनवलं काय ह्याच्याबद्दल थोडं सांगा.
काय तर सगळं असं आवड होती मला, करायचंच होतं म्हणजे तसं डेकोरेशन वेकोरेशनमध्ये काहीतरी. त्यामुळं साधारणतः सगळ्यात पहिले वर्ष चार वर्ष करतो आहे ना मी, सगळ्यात पहिल्या वर्ष शनिवार वाडा बनवला होता. त्याच्यानंतर मग जेजुरी बनवली होती, त्याच्यानंतर दगडूशेठ आणि चौथं वर्ष राम मंदिर आता.
की देवाकडून येतानाच काहीतरी देणगी घेऊन आलेले आहेत. अशा कलाकारांना खऱ्या अर्थानं टोनिंग मिळणं गरजेचे आहे. पाहूया त्यांचे आईवडील काय म्हणतायत. तुम्ही ज्यावेळेस त्यांनी पहिलं मंदिर बनवलं त्यावेळेस तुमच्या मनामधून काय वाटलं?
त्याचा तोच तो बनवायला लागला आणि त्यानंतर मग आपण प्रोत्साहन द्यायला दिले, त्यानंतर मग त्यांनी ते चालू केले.
तुम्हाला मुलाचा हेवा वाटत असेल खूप वाटत.
हो, खूप वाटतो आहे. हां.
मग ज्यावेळेस तो एखादी कलाकृती बनवत असतो त्यावेळेस तुमच्या मनामध्ये काय हलचल?
मला माझ्या मुलाचा खूप अभिमान वाटतो आहे. एवढं बनवतो आहे ना, खूप मलाही वाटतं मनापासून माझा मुलगा ह्यो एवढा करतो.
आई भाऊक झालेल्या आहेत. पाहू शकता की एक आई वडील जे असतात, एखाद्या मुलाने जर एखादी सुंदर कलाकृती बनवल्यानंतर त्या आईवडिलांना किती अभिमान वाटतो की खरंच जगात सर्वात सुंदर मूल हे माझंच आहे आणि त्यांना ती देणगी जी देवाने दिलेली आहे त्यांना ते टोनिंग देण्याचं काम,
आणि एकदा तो काम करायला बसला ना, स्वतः जेवत पण नाही, काम पूर्ण झाल्याशिवाय तो खातच नाही काहीच. एवढा कष्ट घेतो तो.
म्हणजे एवढं ध्येय वेडे जे आपण म्हणत असतो की बाबा एखादा
एवढं त्याच्या डोक्यात बसतं ना, तेवढं काम व्हायलाच पाहिजे. मग तो तवा जेवण करतो, तवर करणारच नाही त्याचं काम.
ह्याला ह्याला म्हणतात ध्येय वेडे. एखादं ध्येय जर आपण त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात बर्निंग डिझायर, बर्निंग डिझायर एखाद्या माणसाने जर घेतलं तर तो ते काम पूर्ण झाल्याशिवाय थांबत नसतो. अशा विद्यार्थ्यांना आणि अशा पालकांना दैनिक संध्यातर्फे सलाम आहे.
नमस्कार, मी राजेंद्र जाधव, सोसायटी राजस्थ एन्क्लेव्ह कात्रज. वेगळा वेगळा देखावा आपण केलेला आहे. आम्ही प्रथम त्याची गणेशाची सोंड आम्ही बघतो कुठल्या दिशेला आहे गणेश, मग नंतर डोळे डोळे कसे आहेत आणि चेहरा किती एकदम प्रसन्न दिसतो, तसं आम्ही ते गणेश मूर्तीची निवड करतो. मग त्याच्यात दागिने किती आहेत आणि त्याचा ड्रेस कोड ड्रेसअप कसा केलेला आहे. आता हे जे यावेळेस आहे ते हे कापड ओरिजिनल आहे, हे काय म्हणजे मूर्तीत हे केलेलं आहे, वरती कापड लावलेलं आहे पितांबर त्यांचं, आणि हत्यार वगैरे कसे चकाकतात, त्यामुळे गणेशाची मूर्ती एकदम प्रसन्न वाटते. ह्या वर्षीचा देखावा आम्ही बारा बलुतेदार म्हणून असं केलेला आहे, कारण आजकालच्या आजकालच्या जनरेशनला काही गोष्टी माहीत नाहीत. लोहार, तेली, परीट कुणाला म्हणतात, तर ते फक्त मोबाईलमध्ये आपले बघत असतात. त्यामुळे लोकांच्या नवीन मुलांना माहिती होण्यासाठी आम्ही ही कल्पना सादर केलेली आहे. समाजातला प पहिला बलुतेदार म्हणजे तो कुंभार. कुंभाराचं काम म्हणजे मडकी बनवणे, पंत्या, चूल ह्या गोष्टी तो कुंभार करत असे, गावातली कामं सगळी. त्यामुळे कुंभाराला कुंभार म्हणजे बाकीचे चूल, मडकी, पंत्या वगैरे करे. दुसरा जो बलुतेदार येतात ते येतं गुरव. गुरवचं काय काम होतं? गुरवचं काम होतं की पूजापाठ करणे, देवाची रोजच्या रोज देवाची पूजा करणे, गुरवचं हे काम होतं. तिसरं जे येतं ते शिंपी. शिंपी समाजाचं काम काय तर कपडे शिवणे, कपडे जे काय वस्त्र लेडीज किंवा जेंट्सला जे पाहिजे ते आपले शिवून द्यायचे. सुतार, सुतारांचं काय काम आहे तर सुताराचं कपाट बनवणे, पा काही लाकडाचे किंवा हे स्टूल बनवणे, खुर्ची, ह्या ज्या गोष्टी आहेत ते सुताराचं काम होतं. ते तो कोळी, कोळी समाजाचं काय तर माशाची विक्री करणे, मासे आणून ते विक्री करायचे मासे, हे कोळी समाजाचं काम होतं.
पुढचा जो समाज येतो तो लोहार. लोहाराचं काम काय, शेतीला जे अवजार लागणार आहे ते अवजारचं ते बनवणे किंवा अजून काय माळी लोकांना काय अवजार पाहिजे ते अवजार बनवणे, घरगुतीसाठी आपल्याला काय अवजार पाहिजे ते बनवणे, हे क मल लोहार का लोकांचं काम होतं. पुढचा जो समाज येतो तो तेली समाज. तेली समाज म्हणजे तुम्हाला जे तेल जे मिळतं ते शेंगदाणा तेल किंवा कुठल्याही धान्यापासून जे तेल काढ ते तेली समाज करायचा. तर तेली समाज तेलाचा पुरवठा करायचा आपल्याला. तेल काढणे ते लाकडी घाणे होते, तर आपण तो लाकडी घाण्याचा ते दा देखावा दाखवलेला आहे. पूर्वी तेल कसे काढण्यात येतात की जेणेकरून आजकालच्या जनरेशनला माहिती पडेल की पूर्वीचं टेक्निक काय होती तेल काढायची. पुढचा समाज जो आहे तो परीट समाज आहे. परीट समाजाचं काम काय होतं की कपडे धुणे, कपडे धुवून देणे, कपडीला कपड्याला इस्त्री करणे. पूर्वीच्या काळाची इस्त्री इलेक्ट्रिक तेव्हा सप्लाय नव्हता, तर पूर्वी कोळशाची इस्त्री वापरल्या जायच्या. त्यामुळे ती आपण कोळशाची इस्त्री दाखवलेली आहे तिथं की त्याची परिटाची जी बायको आहे ती इस्त्री करते कपड्यांना, शर्ट पॅन्ट दाखवलेले आहेत, साड्या. पुढचा जो समाज आहे तो माळी समाज. माळी समाजाचं काम काय होतं की फूल फुलं पुरवणे, लोकांसाठी फूल, हार, गजरा लेडीजसाठी, ह्या गोष्टी माळी समाजाचं काम होतं. किंवा कुंड्या बागकाम करणे हे माळी समाजाचं काम होतं तेव्हा. चांभार, चांभाराचं काम काय होतं, प्राण्यांच्या कातड्यांपासून चपला वगैरे तयार करणे हे प चांभाराचं काम होतं. तर तो च चपला पुरवायचा, चपला, बुट जे काय असेल ते. मातंग समाजाचं काम काय होतं, मातंग समाज हे लोकांना झाडू पुरवत असे, झाडू बनवून किंवा टोपल्या, सुपली, हे असे मातंग समाजाचं काम होतं. समाज जो आहे जो गवळी समाज आहे. गवळी समाजाचं काम काय होतं की दू दूध पुरवणे, दूध, दही, तूप, लोणी. तर ते गवळी ते त्यांचे गवळीची मिसेस ती कशी तूप का दही वगैरे हे हळवताना दिसते आपल्याला. आणि दुधाच्या किटल्या दूध टाकल्या जातात गवळी, ते त्याची सायकल आणि ते दुधाच्या किटल्या दाखवलेल्या आहेत. मागं गाय वासरू दाखवलेली आहे. शेत हां गावातला शेतकरी झाडाखाली, वडाच्या झाडाखाली आपलं फळं भाज्या वगैरे घेऊन विक्रीला बसलेले आहेत. आणि मग ते गावातली लोकं बायका ते फळभाज्या घ्यायला जातात. दुसरे अजून इथं जोशी पण दाखवले आहेत जे झाडाखाली बसून पूर्वी हे सांगायचे भविष्यवाणी, तर त्यांच्याकडे भविष्यवाणी दोन लेडीज पण दाखवलेले आहेत, त्यांच्याकडनं भविष्यवाणी ऐकून घेतात हात दाखवून. आता आपण पाहतोय शेतकऱ्याची बैलगाडी. बैलगाडी त्यात शेतकरी, शेतकऱ्याची बायको आणि त्यामध्ये धान्याची पोती तो वाहून जाताना दाखवलेले. आणि त्यांच्या मागे ती शिदोरी पण पा टोपली दाखवली, त्यात त्यांचं जेवण असतं, भाकरी चटणी जे काय असेल मागे ती दाखवलेली आहे.
आणि रात्रीच्या वेळी की पुढं कंदिलाची पण सोय आहे त्या बैलगाडीला. रात्रीच्या वेळी ते कंदील लावून ते जाऊ शकतात. बैलांना पण सुखसोय बरोबर पड दिसता येईल. अजून एक आपला उपक्रम आहे की आपण सगळे जुन्या काळातली भांडे कलेक्शन करण्याचा. हे जे ह्या शोकेसमध्ये तुम्हाला दिसत आहे ती पाटा वरवंटा, पाटा वरवंटा आहे, मग कलबत्ता आहे, जातं आहे, त्यामध्ये हे सगळं दाखवण्यात आलं आहे. सोनार दिसतंय खाली, मग पुढं बंब, पानाचा डब्बा, पोळ्याचा डब्बा, पितळी भांडी, तांब्याची भांडी, पूर्वी कशी भांडी असायची, कुक स्टो स्टोवर स्टोव आहे. पूर्वी हां पूर्वीच्या काळातलं ते मग परडी आहे, मग ता ताटं ठेवण्याची स्टँड आहे, ते पॉट्स आहेत. आणि मग बाकी ठीक आहे. पुढं वेगवेगळे जे जगातले प्रसिद्ध जगातले आश्चर्य आहेत ते दाखवलेले आहे. त्यात बुर्ज खलिफा आहे, मग दुबईचे ती एक बिल्डिंग आहे, ते हॉटेल आहे सगळ्यात मोठं, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आहे, कोल्हापूरची देवी, मग लिमोझिन कार आहे, लाल कलरमधली लिमोझिन कार, कोपऱ्यातली पांढरी बस, तैवानची बस आहे. त्याच्या खाली खालचं घ्या आता. थाय थायलंडची रिक्षा आहे, लंडनची बस आहे, राम मंदिर आहे दाखवलेलं, जुन्या काळातला टेलिफोन आहे, पियानो आहे, थायलंडची ती मालवा ती खडी वाहतूक गाडी आहे, पिवळी गाडी, आणि त्याच्यावर तो आपल्या जुन्या काळातला ग्रामोफोन जो वा तर असा हा आमचा गणेश उत्सवाचा देखावा आम्ही दरवर्षी घरात उत्साहाने साजरा करतो आणि देखावा केलेला आहे. दरवर्षी आमचा हाच प्रयत्न राहील की जुन्या पुराणे जे लोकांना माहीत नाही त्या गोष्टी कशा समोर आणायच्या आजकालच्या जनरेशनला, ते आमचा प्रयत्न राहील. सगळ्या जसं मी मागाशी तुम्हाला म्हटलं, हे तिसरं वर्ष आमचा गणेश उत्सवाचं आहे. पहिल्या वर्षी आम्ही जो देखावा केला होता तो पालखी सोहळा केला होता. पालखी सोहळ्यामध्ये आम्ही रिंगण वगैरे सगळं दाखवलं होतं, घोड्याचं जे रिंगण असतं ते केलं होतं देखावा. दुसऱ्या वर्षी होतं ते आम्ही बारा सण केले होते, आपल्या वर्षाचे बा मराठी बारा सण ते सगळे आम्ही देखावा दाखवले होते असं. आणि हे तिसऱ्या वर्षी आम्ही बारा बलुतेदार असं हे केलेलं आहे. तुमच्या आशीर्वादाने असंच यशस्वी चांगले देखावे दाखवत जाऊ.
शुभेच्छा.
तुम्हाला सगळ्यांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी आमच्याकडे आमचा जो मित्र परिवार आहे, आमचे नातेवाईक हे सगळ्यांना माहीत असल्यामुळं सगळे आपापल्या मित्रांना आणि मग नातेवाईकांना घेऊन दरवर्षी साधारण पाचशे ते सहाशे लोकं देखावा पाहायला येतात.
आमचं गणपतीचं विसर्जन गौरीच्या विसर्जनाबरोबरच आहे, तरी पण आम्ही देखावा आम्हाला दहा दिवस ठेवावा लागतो गणपती विसर्जनानंतर आमचे. ही जी मूर्ती आम्ही गणेशाची ती आम्ही क कसब्यातनं आणतो. कसब्यामध्ये आमच्या एक मित्राचा व्यवसाय आहे, तर तिथून आम्ही या मूर्त्या आणतो दरवर्षी कसबा गणपती. आणि ही शाडूच्या मूर्त्या आहेत तिथं मिळतात आम्हाला, तर आम्ही शाडूची मूर्ती आम्ही स्थापना करतो शाडू.